नमस्कार, स्वाद खान्देशी चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ओल्या खोबऱ्याची गूळ घालून वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. याआधी आपण ओल्या खोबऱ्याची साखर घालून वडी कशी बनवायची ते बघितलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार. आज आपण या बर्फीमध्ये खवासुद्धा घालणार आहोत. तर बर्फीसाठी लागणारा खवासुद्धा आपण घरीच बनवणार आहोत. इन्स्टंट 5 मिनिटांमध्ये आपण मिल्क पावडरपासून आज खवा बनवणार आहोत. तुम्ही विकतचा खवासुद्धा यामध्ये वापरू शकतात. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि 1 चमच आपल्याला यामध्ये तूप ॲड करायचं आहे. त्यानंतर 1/4 कप मी मिल्क पावडर म्हणजेच दूध पावडर घेतलेली आहे. वजनी प्रमाण विचाराल तर 30 ग्रॅम ही मिल्क पावडर आहे. तुम्ही 50 ग्रॅम मिल्क पावडरसुद्धा यामध्ये वापरू शकतात. जितकी आपण मिल्क पावडर घेतलेली आहे त्याच्या निम्मे आपल्याला दूध यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही दूध पावडरचं प्रमाण कमी जास्तसुद्धा करून घेऊ शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जे काही वाटी असेल त्या वाटीने तुम्ही ती मोजून त्यापेक्षा निम्मे दूध त्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये हे पातळ दिसत असेल तरीसुद्धा हे 2 ते 3 मिनिटांमध्ये छान घट्ट होऊन जाईल आणि आपल्याला ते सतत परतवत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकतात आपला खवा छान बनलेला आहे. हे अगदी छान घट्ट झालेलं आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आपला खवा आता बनलेला आहे. आता आपण खवा साईडला ठेवून घेऊया आणि त्याच कढईमध्ये मी आता 2 चमच तूप ॲड केलेलं आहे. गॅसची फ्लेम लो आहे आणि आता यामध्ये आपल्याला ओलं खोबऱ्याचा खीस ॲड करून घ्यायचा आहे आणि हा 2.5 कप खीस आहे. एक पूर्ण संपूर्ण नारळ मी यामध्ये वापरत आहे. आता हे एक जर नारळ आपण वापरलं तर याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. जर थोडं मोठ्या साईजचं नारळ असेल तर मग 3 कप तरी हा खीस निघू शकतो. जर आणि नारळ छोटं असेल तर मग 2-2.5 कप इतका हा खीस असतो. तर हा 2.5 कप आहे. तर आता हे मी आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवून हे छान परतवून घ्यायचं आहे आणि यातलं आपल्याला मॉइश्चर कमी करून घ्यायचं आहे. आता हलकंसं मॉइश्चर कमी झालेलं आहे. आता मी यामध्ये 1 कप गूळ ॲड करत आहे. हे 2.5 कप खोबरं होतं, त्यामध्ये मी 1 कप गूळ ॲड केलेला आहे. जर 3 कप खोबरं असेल तर तुम्ही 1.5 कप गुळाचं प्रमाण घेऊ शकतात आणि साखरेचंही प्रमाण आपण सेम याच पद्धतीने घेतो. आता हे छान मिक्स आपल्याला करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, कुठेच आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे. आता हे मी छान मिक्स करून घेते.
आणि आता तुम्ही बघू शकतात हे छान मिक्स झालेलं आहे आणि गूळसुद्धा छान विरघडलेला आहे. आणि हलकंसं यात पाणी आपल्याला पाणी सुटलेलं दिसत आहे. आता आपण यामध्ये बनवून घेतलेला खवा आणि इलायची पावडर यामध्ये ॲड करत आहोत आणि परत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं, तुम्ही खव्याचं प्रमाण जास्तसुद्धा घेऊ शकतात, यामुळे अजून बर्फीला छान टेस्ट येते. आता सध्या माझ्याकडे जितकी मिल्क पावडर घरामध्ये अवेलेबल होती त्यामध्ये मी आता हा खवा बनवून ही बर्फी बनवत आहे. तुम्ही अजून खव्याचं प्रमाण वाढवू शकतात. आता हे छान परत एकदा मिक्स करून घेते आणि बर्फी सेट होण्यासाठी मी तुम्हाला काही खुणा सांगितलेल्या आहेत, त्या जर तुम्ही व्यवस्थित लक्षात घेऊन ही रेसिपी फॉलो केली तर नक्कीच तुमचीसुद्धा ही रेसिपी छान होईल. आता एका प्लेटमध्ये मी थोडंसं सारण घेऊन ते 5 मिनिटासाठी आपण थंड करून घेऊयात आणि 5 मिनिटांनी थंड झालं की हाताने ते असं प्रेस करून बघायचं, जर याचा गोळा बनला तर आपलं सारण तयार आहे आणि नाही झाला तर सारण अजून तयार नाही आहे. तुम्ही बघू शकतात लाडू वळायला घेत असताना ते सारण एकत्र येत नाही आहे, तर ते त्याला क्रॅक जात आहेत. तर अजून आपलं हे बनलेलं नाही आहे, अजून 5 मिनटं आपल्याला लागतील. परत मीडियम फ्लेमवर आपल्याला 5 मिनटं हे छान परतवून घ्यायचं आहे. सारण चेक करत असताना जोपर्यंत ते आपण थंड व्हायला साईडला ठेवतो 5 मिनिटासाठी तोपर्यंत आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण जास्तसुद्धा हे सारण जर आपलं झालं तर वड्या ह्या कडक होतात, तर वड्या नरम होण्यासाठी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जर सारण हे बनलेलं नसेल तर परत आपण 5 मिनिटासाठी गॅस चालू करायचा, परत 5 मिनिटासाठी ते परतवून घ्यायचं आणि मग चेक करायला घ्यायचं. आता 5 मिनिटानंतर परत मी हे सारण थोडंसं प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड झाल्याच्यानंतर परत आपण याचा लाडू वडत आहे का ते बघूयात. आता 5 मिनिटं झालेले आहेत. आता हातावर आपण याचा गोळा करून बघूयात आणि तुम्ही बघू शकता छान याचा लाडू बनलेला आहे. म्हणजे आता हे सारण वडी बनण्यासाठी तयार झालेलं आहे, अजिबात याला क्रॅक गेलेला नाहीये. आता आपल्याला पटकन ही पुढची प्रोसेस करायची आहे. एका प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि आता ह्या प्लेटमध्ये आपण हे सगळं सारण ओतून घेऊयात. साखरेची वडी बनवली तेव्हा आपण त्यामध्ये खवा वापरलेला नव्हता, या रेसिपीत आपण खवा वापरलेला आहे. आणि आता हे आपल्याला छान सगळं काढून घ्यायचं आहे आणि प्लेटवर हे थापून घ्यायचं आहे. हे जोपर्यंत गरम असतं सारण तोपर्यंतच आपल्याला पटापट प्लेटला हे थापून घ्यायचं आहे. सारण थंड झालं की मिळून यायला ते लवकर असं एकत्र मिळून येत नाही, त्यामुळे गरम असतानाच पटकन आता आपण हे थापून घेऊयात. मी या स्पॅच्युलाला थोडासा तूप लावलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने हे छान मी सेट करून घेत आहे.
आता सारण छान सेट करून झालेलं आहे. आता हे हलकंसं गरम असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्या वड्या छान पडतील. आणि हे जर जास्त थंड झालं आणि नंतर आपण वड्या पाडायला घेतल्या तर वड्या इतक्या खास व्यवस्थित पडत नाहीत. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या पाडून घेऊ शकतात. मी चौकोनी आकारामध्ये वड्या पाडून घेत आहे. वड्या पाडून झाल्या की आपल्याला 2 तासासाठी ही प्लेट साईडला ठेवून घ्यायची आहे सेट होण्यासाठी. आता आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत आणि मी आता 2 ते 2.5 तास हे छान सेट होण्यासाठी साईडला ठेवून घेते. आणि दोन तासानंतर आता मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या वड्या छान सेट झालेल्या आहेत. आता मी एक वडी तुम्हाला काढून दाखवते आणि तुम्ही बघू शकतात खूप छान अशी तोंडात टाकताच विरघळणारी ओल्या खोबऱ्याची गूळ घालून आपण ही बर्फी बनवलेली आहे आणि ती किती छान परफेक्ट बनलेली आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही बघू शकतात किती छान सॉफ्ट आणि सुंदर अशी ही बर्फी आपली तयार झालेली आहे. अगदी मोजक्या साहित्यात आपण ही रेसिपी बनवलेली आहे. तर आता मी ह्या सगळ्या वड्या काढून घेते आणि किती इझिली ह्या वड्या निघत आहेत ते तुम्ही बघू शकतात. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा.